नमस्कार मित्रांनो, या वर्षीच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आणखी एक महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हर घर तिरंगा अंतर्गत आपल्याला यावर्षी सतत 3 दिवस ध्वजारोहण करायचं आहे शाळा स्तरावर. तर 13, 14 आणि 15 ऑगस्टला आपल्याला ध्वजारोहण करायचं आहे. तर आज 13 ऑगस्ट 2025 आपण शाळा स्तरावर ध्वजारोहण केलेलं असेल आणि काही कार्यक्रम सुद्धा, काही स्पर्धा वगैरे आपल्याला घ्यायच्या होत्या. तर मित्रांनो, शासनाकडून आपल्याला तसा शेड्यूल आलेला आहे आणि त्यानुसार आपलं हे संपूर्ण जे कार्यक्रम आहे ते सुरू आहे. तर आपला मुख्य जो कार्यक्रम आहे मित्रांनो, 15 ऑगस्ट 2025 म्हणजे स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्याला एक महत्वाचा उपक्रम घ्यायचा आहे, महत्वाचा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि तो असणार आहे कवायत संचालन. तर मित्रांनो, 15 ऑगस्टला आपल्याला कवायत संचालन जे घ्यायचे आहे त्या संदर्भात शासनाकडून रीतसर पत्र आलेलं आहे आणि त्या पत्राची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये काही जाणून घेतलेली आहे. तर या कवायत संचालनाबाबत शासनाच्या शिक्षण विभागाकडून आज एक नवीन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे आणि त्यामध्ये अतिशय महत्वाच्या सूचना दिलेल्या आहे. तर 15 ऑगस्ट 2025ला म्हणजे स्वातंत्र्य दिनाला आपल्याला कवायत संचलन घेतल्याबरोबर आपल्याला ती जी माहिती असणार आहे त्या उपक्रमाची, त्या कार्यक्रमाची लगेचच एका लिंकवर आपल्याला ती भरायची आहे आणि ती कशी भरायची, कोणत्या लिंकवर भरायची याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, 15 ऑगस्ट 2025 स्वातंत्र्य दिन कवायत संचालन बाबत अतिशय महत्वाचं परिपत्रक, कार्यक्रमाची माहिती लगेचच आपल्याला भरावी लागणार आहे. कोणत्या लिंकवर भरायची, कशी भरायची याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, स्वातंत्र्य दिनाच्या कवायत संचलनाबाबत अत्यंत महत्वाचं हे जे परिपत्रक आहे हे आज दिनांक 13/8/2025 ला निर्गमित झालेलं आहे. संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय पुणे. बघा, प्रति शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक पुणे, शिक्षण संचालक प्राथमिक संचालनालय पुणे आणि विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग. विषय आहे अत्यंत महत्वाचा विषय आहे. बघा, दिनांक 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कवायत संचालन कार्यक्रमाची माहिती सादर करण्याबाबत संदर्भ दिलेल्या मित्रांनो, मागील पत्रांचे संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. उपरोक्त विषयाबाबत शासन पत्र दिनांक 19/7/2025 अन्वये राज्यातील सर्व शाळांमध्ये दिनांक 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांचे कवायत संचालन कार्यक्रम साधारणतः 20 मिनिटे इतक्या कालावधी आयोजन करण्याचे कळविण्यात आलेले होते. याबाबत या कार्यालयाचे पत्र दिनांक 23/7/2025 अन्वये आवश्यक सूचना व कवायतीचा मार्गदर्शक व्हिडिओची लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली होती. माननीय मंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 4/8/2025 रोजी आयोजित बैठकीमधील निर्देशास अनुसरून राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांमध्ये कवायत उपक्रम उत्साहात राबवण्यात यावा. सर्वच शाळांमध्ये कवायत उपक्रम आयोजित होतील त्याचे संबंधित शिक्षणाधिकारी यांनी नियोजन करावे. तसेच पर्यवेक्षकीय अधिकाऱ्यांनी शाळांना भेट देऊन कवायत उपक्रम आयोजनाची तपासणी करावी. सदर कवायत संचलनाची माहिती प्रत्येक शाळेने सोबत दिलेल्या गुगल फॉर्ममध्ये भरून सादर करण्याचे निर्देश प्राप्त झालेले आहेत. त्यानुसार आपल्या अधीनस्थ सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांनी दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी सादर केलेल्या कवायत संचलन कार्यक्रमाची माहिती सोबत दिलेल्या लिंकमध्ये भरून तात्काळ सादर करावी. त्याकरिता आपल्या स्तरावरून आवश्यक त्या सूचना देण्यात याव्या. गुगल लिंक दिलेली आहे मित्रांनो इथे. आणि हे जे परिपत्रक आहे हे माननीय सचिंद्र प्रताप सिंह, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडून निर्गमित झालेलं आहे. तर मित्रांनो, विषय असा आहे की आपणाला जो कार्यक्रम होणार आहे त्या अंतर्गत आपल्याला कवायत संचलन घ्यायचं आहे. याचं पत्र अगोदरच आलेलं होतं, सर्व सूचना वगैरे आपण मागच्याच व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. तर आजच्या या पत्रानुसार मित्रांनो, आपल्याला ते जे कवायत संचलन आपण घेणार आहोत, कमीत कमी 20 मिनिटाचं ते घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्या कार्यक्रमाची माहिती लगेचच आपल्याला मित्र हे जी लिंक दिलेली आहे या लिंकवर आपल्याला ती भरायची आहे. तर या लिंकवर मी आपल्याला नेमकी ती माहिती कशी भरायची ते सुद्धा याच व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. व्हिडिओच्या या डिस्क्रिप्शन मध्ये ते लिंक मी परत देणार आहे, तिथे जाऊन आपण क्लिक केलं तरी आपण या लिंकवर येणार आहे. तर अशा पद्धतीचा हा फॉर्म असणार आहे 15 ऑगस्ट परेड इन्फॉर्मेशन म्हणून. तर बघा, यामध्ये काही महत्वाच्या सूचना दिलेल्या आहे, लिंकची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊ. महत्वाच्या सूचना असणार आहे, प्रस्तुत फॉर्म प्रत्येक शाळेने स्वतंत्र भरावा. प्रस्तुत फॉर्म प्रत्येक शाळेने मराठीतूनच भरावा. दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी विद्यार्थी कवायत संचलनाचे 4-5 HD photo शिक्षकांनी काढावेत. खालील फॉर्ममध्ये योग्य ठिकाणी ते फोटो अपलोड करावे. विद्यार्थी कवायत संचालन करत असताना एका शिक्षकाने विद्यार्थ्याचा पूर्ण व्हिडिओ शूट करावा. तो व्हिडिओ शाळेच्या शिक्षकांच्या युट्यूब चॅनलवर अपलोड करावा. युट्यूब चॅनलवर अपलोड केलेला व्हिडिओची लिंक खालील फॉर्ममध्ये योग्य ठिकाणी ते फोटो अपलोड करावी. तर अशा पद्धतीच्या मित्रांनो या सूचना असणार आहे आणि आपल्याला 4-5 फोटो आणि एक व्हिडिओ सुद्धा तयार करायचा आहे आणि तो अपलोड करून त्याची लिंक इथे पेस्ट करायची आहे. तर बघा, हा फॉर्म आपण जाणून घेणार आहोत. इथे येणार आहे संपूर्ण नाव आणि मित्रांनो यामध्ये सूचना दिलेली आहे, संपूर्ण हा जो फॉर्म आहे हा मराठीमध्ये भरायचा आहे. तर इथे असणार आहे आपल्या शाळेचं नाव, त्यानंतर इथे शाळेचा युडायस क्रमांक येणार आहे, इथे मुख्याध्यापकाचं नाव येणार आहे किंवा प्राचार्य मोठी शाळा असेल तर, त्यानंतर संपर्क क्रमांक इथे येणार आहे, त्यानंतर केंद्राचं नाव इथे टाकायचं आहे, त्यानंतर तालुका आणि जिल्हा, जिल्ह्याचं नाव इथे टाकायचं आहे. त्यानंतर जर आपण खाली आलो तर बघा, सामूहिक कवायत आपण ज्या शाळेत शाळेचे पूर्ण नाव, तर बघा अशा पद्धतीने इथे शाळेचं नाव येणार आहे. सामूहिक कवायतसाठी आपल्या शाळेचे एकूण किती विद्यार्थी हजर होते, इथे विद्यार्थ्यांची संख्या येणार आहे. त्यानंतर सामूहिक कवायत करतानाचे 5 छायाचित्रे फोटो इथे अपलोड करावे. तर मित्रांनो बघा, इथे आपल्याला फोटो जे आहे ते अपलोड करायचे आहे. इथे ऍड फाईल म्हणून आहे, यावर क्लिक केल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये आपण जाणार आहोत आणि तिथून आपल्याला ते फोटो जे आहे ते अपलोड करायचे आहे. तर फोटो अपलोड करताना मित्रांनो त्या फोटोची जे साईज असणार आहे त्याचं सुद्धा आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. 100 MB पर्यंत त्या फोटोची साईज असली पाहिजे. आणि त्यानंतर शेवटचं जे असणार आहे मित्रांनो, आपल्या विद्यार्थ्याचा सामूहिक कवायत करतानाचा व्हिडिओ शूट करून तो व्हिडिओ आपल्या शाळेच्या नसल्यास एखाद्या शिक्षकाच्या युट्यूबवरती अपलोड करून त्याची युट्यूब लिंक येथे अपलोड करावी. तर मित्रांनो, आपल्याला हा जो आपण व्हिडिओ तयार करणार आहोत छोटासा, तो अगोदर युट्यूबवर आपल्याला अपलोड करायचा आहे आणि त्यानंतर त्याची लिंक आपल्याला इथे अपलोड करायची आहे. तर मित्रांनो, प्रत्यक्ष 15 ऑगस्टच्या दिवशी मी आपल्याला प्रत्यक्ष हा फॉर्म भरून दाखवणार आहे, परंतु आपण आता हे पूर्ण माहिती इथे बघितलेली आहे, हा फॉर्म बघितलेला आहे, कसा भरायचा हे आपल्या लक्षात आलेलं असेल. तर मित्रांनो, अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची ही माहिती असणार आहे. आपल्याला 15 ऑगस्ट 2025ला स्वातंत्र्य दिनानिमित्त यावर्षी जो सगळ्यात महत्वाचा उपक्रम घ्यायचा आहे, कवायत संचालन, त्याचे आपल्याला फोटो आणि व्हिडिओ जे आहे ते लगेचच त्याच दिवशी या लिंकवर अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो, या पत्राची डाउनलोड लिंक आणि ही जी लिंक आहे ज्यावर आपल्याला माहिती भरायची, ही सुद्धा लिंक, गुगलची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तिथे जाऊन आपण हे क्लिक केल्याबरोबर या लिंकवर येणार आहे. तर अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.